Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सासवडच्या पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत. गुलाबपुष्प, शालेय साहित्य व पाठ्यपुस्तक देऊन करण्यात आलं विद्यार्थ्यांचं स्वागत. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्या शाळेचा पहिला दिवस हा खूपच खास आणि विशेष आठवणीचा असतो. प्रत्येकालाच शाळेचा पहिला दिवस कायमच अविस्मरणीय असतो. या शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण आयुष्यभर प्रत्येकाच्या मनात घर करून असते. सासवड येथील शाळांचा देखील पहिला दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. शाळेच्या पहिल्या दिवशी सासवडच्या पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा पहिला दिवस अतिशय आनंदी आणि उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरात फुगे, रांगोळ्या, फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. ढोल ताशांच्या गजरात या शालेय विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच यावेळी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प, शालेय साहित्य, पाठ्यपुस्तकं देखील देण्यात आली. एकंदरीत पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य इस्माईल सय्यद सरांनी अतिशय अनोख्या उपक्रमांचं आयोजन केल्यानं पालक व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. विद्यार्थ्यांच्या अशा अभूतपूर्व स्वागताने पालक देखील अतिशय आनंदात होते. पाचवी ते आठवीच्या साधारण 225 विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी अरुणाप्पा जगताप, संतोष जगताप, माजी प्राचार्य हनीफ मुजावर, शाळेचे प्राचार्य इस्माईल सय्यद, पर्यवेक्षक विजय खोमने यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. धन्यवाद.